सेलू तालुक्यातील खादगाव येथे शॉर्ट सर्किटमुळे झालेल्या आगीत बारा एकर शेतातील ऊसाचे पीक जळून खाक झाले. यामध्ये शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाल्याची घटना मंगळवार एकवीस जानेवारी रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली. तालुक्यातील खादगाव येथे गट क्रमांक बत्तीसमध्ये बाबासाहेब जगन्नाथ भाबट, जगन्नाथ दौलतराव भाबट, गोविंद मधुकर भाबट, विष्णू मधुकर भाबट, द्वारकाबाई मधुकर भाबट यांच्या उभ्या असलेल्या ऊसाच्या पिकाला विद्युत वाहिनीच्या तारांनी शॉर्टसर्किट होऊन आग लागल्याने शेतात उभा असलेला ऊस जळून खाक झाला. या सर्व शेतकऱ्याचे सुमारे दहा ते बारा लाखाचे नुकसान झाले असल्याचे शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट ओढावले आहे. सदरील आग विझविण्यासाठी सेलू येथून नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी येऊन आग तात्काळ आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी महेश शेरे, ऋषिकेश धापसे, सतीश अर्जुने, नितीन कापसे आदीसह शेतकरी बांधव व ग्रामस्थ यांनी आग आटोक्यात आणण्याच्या कामी सहकार्य केले. प्रशासनाच्या वतीने या ऊसाच्या आग लागल्याच्या घटनेचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यास आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे.